नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने रिट पिटीशन दाखल करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी मुंबईतील बैठकीत केली. त्याचबरोबर या प्रकरणात पोलिसांनी ज्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत, या आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी निश्चितपणे सर्व गुन्हे मागे घेतले जातील अशी ग्वाहीही दिली. शासनाच्या या सकारात्मक भूमिकेमुळे महादेवी हत्तीण परत नांदणी मठात येण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मागील 35 वर्ष नांदणी येथील मठात असणाऱ्या महादेवी हत्तीणीला पेठा या संस्थेने महादेवी हत्तीणीची देखभाल नीटपणे होत नसल्याबद्दल तयार केलेल्या अहवालाच्या माध्यमातून जामनगर, गुजरात येथील वनतारा या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. या निर्णयाच्या विरोधात सर्व स्तरातून तीव्र भावना व्यक्त होत असून महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात वेगवेगळ्या मार्गाने आंदोलने छेडली जात आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांनी घेतलेल्या पुढाकारातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, वनमंत्री गणेश नाईक, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार अमल महाडिक, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोक माने, आमदार राहुल आवाडे, माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे, ललित गांधी, अपर मुख्य सचिव, प्रधान मुख्य वनसंरक्षक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, सदाभाऊ खोत, भालचंद्र पाटील, सागर शंभू शेटे, आपसो भगाटे, सागर पाटील, ॲडव्होकेट मनोज पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर व संबंधित अधिकारी उपस्थित होते.